नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, प्रभारी अधिकारी, उंब्रज पोलीस ठाणे. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त उंब्रज पोलीस ठाण्याच्या वतीने उंब्रज पोलीस ठाणे येथे भव्य रक्तदान शिबिर तसेच आरोग्य शिबिर व वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तरी मी उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा व एका सामाजिक उपक्रमात आपला सहभाग दर्शवावा. तसेच जे हितचिंतक भेटण्यासाठी येणार आहेत त्यांनी पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ वगैरे न आणता त्यांनी शालेयोपयोगी वस्तू जसे वह्या, पेन, पुस्तके अशा वस्तू आणाव्या व एक समाजाचं देणं म्हणून आपण या कार्यक्रमात सहभागी व्हावं. धन्यवाद.